हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण वाफेवरच बटाट्याची चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करा आणि अजून तुम्ही जर क्लिक केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे मी अपडेट केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. तर चला मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण ही वाफेवरच आणि कमी वेळामध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर गॅसवर मी कढई ठेवले. कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. त्याच्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं हे आपण फ्राय करून घेऊया. बाजूलाच मी बटाट्याच्या साली काढून छोट्या छोट्या फोडी बनवून घेतलेत आणि पाण्यामध्ये ठेवलेत. तर ते बटाट्याच्या फोडी आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि स्लो गॅसवरच हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतवून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि पुन्हा एकदा परतवून घेऊया. जर घरी भाजीला काहीच नसेल तर अशी बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. बटाटे तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतातच. तर आता आपण झाकण ठेवूया आणि स्लो गॅसवर पाच मिनिटं ठेवूया. पाच मिनिट झालेले आहेत. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आता अर्ध्या प्रमाणात भाजी आता आपली शिजत आली. मी परत एकदा झाकण ठेवते आणि एक शिजवून घेते. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे, अर्धा चिमट मी हळद टाकून घेते आणि एक दीड चमचा मी लाल तिखट टाकते आणि अर्धा चमचा धनिया पावडर. आता हे सगळे मसाले आपण भाजीमध्ये परतवून घेऊया. तर तयार झाली आपली चटपटीत अशी बटाट्याची भाजी. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. तर तयार झाली आता वाफेवर शिजणारी बटाट्याची भाजी. कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.